ज्योतिबा मंदिर ते तुमची शिंदे वस्ती पर्यंत जो आता रस्त्याचं काम सुरू आहे ते अचानक बंद पडलं. आम्हाला असं कळलं की ते काम तुम्ही बंद पडलं, ते काम तुम्ही बंद का पडलं हे आम्हाला सांगा.
हो. हो, मी काम बंद पाडलं. मध्ये जी शिंदे वस्तीसाठी जी मागासवर्गीय निधी आहे, पहिली दोनदा निधी आली होती. त्या दोनदा निधी आल्यानंतर मी दोनदा तक्रार दाखल केली समाज कल्याणला, संबंधित विभागाला, तर त्यावरती दोनदा ती निधी रद्द झाली. झाल्यानंतर आता राजकीय दबावपोटी ती निधी परत शिंदे वस्तीमध्ये आणली, पण ते शिंदे वस्तीला न वापरता ते इतर तिकडे वापरले वनवासवाडीमध्ये, म्हणून तेव्हा ती मी तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर तिथं त्यांचा आदेशच नसताना त्यांनी डायरेक्ट काम चालू केलं.
PWD आदेश नव्हता.
कार्यारंभ आदेश हा PWDचा नव्हताच, त्यांनी डायरेक्ट काम चालू केलं. त्याबद्दल आम्हाला PWDने पत्र दिले आम्हाला की सदर कार्यारंभ आदेश दिलेला नाही. मी जेव्हा आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर ठीक आहे, पण
वर्क ऑर्डर नव्हती.
त्यामुळे असा विषय आहे की समाज आमच्या जो चर्मकार विषय जो आहे निधी, तो चर्मकार वस्तीतच वापरला पाहिजे ना, इतर तर वापरायचा काय संबंध आहे? आणि जे आता विस्तार गट विकास अधिकारी जेव्हा आम्ही पुन्हा चौकशीसाठी मागणी केली, तर पुन्हा चौकशी मागणी केल्यानंतर विस्तार अधिकारी निकम यांची नेमणूक करण्यात आली. नेमणूक केल्यानंतर त्यांनी जो अहवाल दिलाय त्यांनी बरं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलाय चर्मकार वस्तीला रस्ता पोचत नाही, तो विषय रेसिडेंटीपर्यंत येणार आहे. त्यामुळे आमची मागणी की तो रस्ता आमच्या वस्तीतच नसेल तर ती निधी रद्द करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. त्यामुळे मी 28 तारखेला शासनाच्या विरुद्ध मी केस मुंडन, दाढी केस मुंडन सगळं करणार आहे. आणि 29 तारखेला मला जर न्याय नाही मिळाला तर 29 तारखेला मी नग्न आमरण उपोषण करणार आहे जिल्हाधिकाऱ्यासमोर बसून.
आता जे रस्त्याचे काम सुरू आहे, तिथल्या काही ग्रामस्थांनी मला असं सांगितलं की या कामासाठी आम्ही वर्क ऑर्डर मंजूर करून मंत्रालयात आणली, ती कशा प्रकारे आणली काय माहिती आहे तुम्हाला?
हो, त्याबाबत कसं आहे, ही जी निधी आमदारांच्या स्तरावर आणलेली आहे, ही निधी म्हणजे आमदार स्तरावर आणली आहे, पण ते आता बीडोनी जे गट विकास अधिकारी आहे, विस्तार अधिकाऱ्यांनी जो अहवाल दिलेला आहे त्याला फाट्यावर मारून आणि गट विकास अधिकाऱ्यांनी राजकीय दबावपोटी, राजकीय पूर्णमय राजकीय दबावपोटी त्यांनी एकतर्फी निकाल दिलेला आहे की काम करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार संबंधित PWD ते पत्र गेलेलं आहे, काम चालू करण्यात जाते. या संदर्भात मी कालच माननीय समाज कल्याण आयुक्त सीओ साहेब, गट विकास अधिकारी, SP सगळ्यांना पत्र लिहिले की यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी जाणून बुजून मागासवर्गीय गैरवापर करत असल्यामुळे यांच्यावर दलित ऍड करण्यासाठी यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ॲट्रॉसिटी. आणि अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे मी हे केलेलं आहे आणि याबद्दल मी आता याबाबत मी न्यायालयात जाणार आहे, त्यावरती स्टे आणणार आहे कोर्टातून आणि न्याय त्याचा आणि संबंधित ग्रामपंचायत सरपंच आणि गट विकास अधिकारी, समाज कल्याण अधिकारी यांच्यावर मी केस दाखल करतोय कोर्टात की मागासवर्गीय गैरवापर केल्यामुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि 45 लाख जे आहेत ते गट विकास अधिकारी आणि समाज कल्याण अधिकारी यांनी जर खर्च केला तर गट विकास अधिकारी आणि समाज कल्याण यांच्या खिशातून वसूल करणार ही माझी कोर्टात मागणी असणार आहे. मागणी आहे की माननीय समाज कल्याण आयुक्त रस्त्याबद्दल मी तहसीलदारांकडे पत्रव्यवहार केल्यानंतर तर समाज कल्याणामार्फत माननीय पुणे आयुक्त यांच्यातर्फे माननीय समाज कल्याण उपायुक्त आंबेडकर भवन यांच्याकडे जे निवेदन गेल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांसमोर भूमी अभिलेखा, तहसीलदार यांच्यासमोर मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी आमच्या जागेमध्ये रस्ता नसल्याबाबत त्या मला आदेश दिलेला आहे. आणि सदर ही जागा जी आमची आहे ही सर्वे नंबर मधली जागा आहे, सर्वे नंबर सगळी मालकी हक्काची जागा आहे, त्यामुळे कुणीही तिथून येतात येणं जा करतात, त्यामुळे तिथं रस्ताच नाही तर मग निधी आणली कशी काय, हा पहिला मुद्दा माझा आहे. जर माझ्या समाजाला जर निधी नसेल मिळत तर निधीचा आम्हाला उपयोग काय, ते निधी रद्द करण्यात यावा ताबडतोब, अशी माझी मागणी आहे. सुनील ज्ञानोबा शिंदे, माझं नाव सुनील ज्ञानोबा शिंदे.